Good morning friends, आजचा नवीन दिवस आहे. विवानच्या फेस रिव्हील नंतर मग खूप छान छान कमेंट्स आल्या, त्या सगळ्या कमेंट्सबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप भरभरून प्रत्येक वेळेला आशीर्वाद देता, प्रेम देता. आणि बरोबर आहे की लहान मुलाचा चेहरा चेंज होत असतो, आधी आईसारखा मग वडिलांसारखा, मुलीचा असो मुलाचा असो, तो चेंज होतच असतो. 3 महिन्यांपर्यंत 4 महिन्यांपर्यंत त्याचा चेहरा बदलत असतो. तर आपण नाही ठरवू शकत की तो नक्की कोणासारखा दिसतोय. तर बऱ्याच कमेंट्समध्ये एक कमेंट कॉमन होती की दिसतोय पप्पांसारखा आणि स्किन टोन आईसारखा आहे. तर बरोबरच आहे, स्किन टोन आईसारखा आहे. आणि अवनी सुद्धा अशीच दिसायची, अवनी सारखा दिसतो ही सुद्धा कमेंट आहे. तर विवानशी भेट झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला आणि आम्हाला पण आनंद झाला की आम्हाला खूप उशीर तुम्हाला थांबवून ठेवावं लागलं होतं. तर फायनली फेस रिव्हील झाला. तर आज आत्या येते आहे माझी, म्हणजे बारशाला आत्याचं फॅमिलीतलं लग्न होतं त्यामुळे ती येऊ शकली नाही, माझी मोठी आत्या. तर ती आज येते, सकाळीच फोन आलेला, तर त्या अजून ट्रेनमध्येच आहे ती. आम्ही आता अवनी अस्मीला जेवायला वाढले. आज जेवणामध्ये आहे सगळ्यांची फेवरेट मटकीची भाजी. तर फ्रेंड्स, मटकीची भाजी आम्हा सगळ्यांचीच फेवरेट आहे. मी, माऊ, मम्मा, शरद काकांना सुद्धा ती आवडते आणि अवनी अस्मीला तर खूप आवडते. अवनी तर खूप आवडीने खाते, म्हणजे शाळेत ज्या दिवशी मटकीची भाजी असेल त्या दिवशी ती भाजी सगळी संपवून येणार. आणि इव्हन संध्याकाळी आली 5:30ला, ती मग कधी कधी जेवते. तिला चहा बिस्किट सहसा नाही आवडत, म्हणजे नाश्त्यामध्ये तिला हा प्रकार आवडत नाही बिस्किट वगैरे, तर चांगली गोष्ट आहे. तर तेव्हा मटकीची भाजी असेल त्या दिवशी ती नुसती भाजी घेणार डिशमध्ये आणि खाणार चमच्याने, पण एवढंच की थोडी कमी तिखट करावी, तर ती आवडीने नुसती भाजी सुद्धा खाणार. तर आज आहे मटकीची भाजी, गोडीडाळ, भात, चपाती, आम्रखंड. आम्रखंड आणला आहे, बनवलेलं नाही आहे. आणि यावर्षी आंबे खूप कमी खायला मिळाले आम्हाला. आता आई बाबा आले की बघू काय आणतायत का. आज पप्पांनी आणले होते ते संपले, तेव्हा पण जास्त नाही मिळालेले. तर पाहुणे आता लवकरच येतील. पाहुणे आले की आम्ही सगळे जेवायला बसणार आहोत. आणि आता अवनी अस्मी जेवतायत.
पप्पांनी कापले.
केस कोणी कापले अस्मी?
पप्पाने कापले.
पप्पांनी कापले. काय खोटं बोलते ग?
पप्पा तुझी नावी आहे, केस कापतात तुझे पप्पा. उद्या मी पण येतो. हा. पप्पांना सांगा.
अगं तुला केस कापायला घेऊन गेले होते ना पप्पा.
येऊ दे बाबांना, येऊ दे.
हा, बाबांना सांग, काका पण येणार आहेत केस कापायला तुमच्याकडे.
हा.
हा, काय हा चालेल ना? त्या काका तुम्ही माझी केस कापले की नाही, काकाचे मग कापा चालेल ना?
सांगशील? फ्रेंड्स, पाहुणे येणार पाहुणे येणार, तर आत्या आलेली आहे. त्यांना थोडा उशीर झाला, त्यामुळे मी अवनी अस्मी जेवल्या, मी पण जेवली आणि झोपली नाहीये. माझ्या आतूची वाट बघत थांबली.
फ्रेंड्स, इथे बघा.
तुझी आतू कधी येणार आहे, तुझी आतू कधी येणार आहे? फ्रेंड्स इथे बघा, तर आतू माझी आलेली आहे, जेवायला बसतायत आता. सोनू, ए सोनू,
ओके.
विवान आता जस्ट झोपून उठला, तर डोळ्यावर थोडीशी झापड आहे आणि इथे टीचर टीचर चालू आहे.
नाही, फोर बोल, फोर आहे हे. फोर ना? बघ, इथे बघ. 1
मी माझ्या मनाचे करणार आहे आणि तू कोणाच्या मनाचे करणार आहे सोनू?
5 6. हे बघ, आई ताईने आई आजीने कुठच्या तरी गाणं शिकवले बाबूना. ताईचं घर उन्हात, बाबूचं घर सावलीत.
अच्छा, तर माझी आतू आलेली आहे विवानला भेटायला. आतू आणि काका.
चला बाबू, आपण ट्रेनने आले, ट्रेननी जाऊया, चला ट्रेननी जाऊया, ट्रेननी.
किती एवढा प्रवास करून कसा झाला प्रवास? काय
नको नको, नाही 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 जायचं आपल्याला.
लोकल नाही मिळाली, लोकल चुकली आणि अहमदाबाद पॅसेंजरनी येताना हैराण झाले दोघ जण.
नाही नाही, बसायला भेटला आम्हाला.
खूप थांबत थांबत येते ती, बसायला मिळालं पण यायला उशीर झाला ना काका?
हा, बसायला मिळाला.
हा, खूप हळूहळू येते. आणि आतूनी भरपूर काय काय आणलंय, गावावरून आली आहे ती, आंबे घेऊन आली, खाऊ घेऊन आली मुलींना, बाबूला आणला गिफ्ट,
अरे ते फुटेल ना. जा बाबा
कुळथाचं पीठ, पिठी आणली आहे.
कापून द्या म्हणून.
अच्छा, काय काय एवढं?
मला एवढं दे. हा, एवढं एवढं पुढं दे, एवढं एवढं दे खाऊ.
हा, आणि हे काय लावलं? कलर्स लावले हाताला ना सगळे. कुठचा देऊ? हा देऊ की हा देऊ? हा देऊ.
राहू दे, दोन्ही दे, दोन्ही दे. एक दोन बिस्किट दोन.
आणि इथे काकडी इथे खात होती, ती काकडी नको झाली तिला, आणि हा खाऊ बघितल्यावर आणि आत्या आंबे घेऊन आली आहे.
येस.
हा, आणि आंबा तुला पाहिजे ना
आई, आई ना, तुझ्या हात आहे ना, मग माझे कोण लागणार?
आजी.
आजी, पण आजी
सिरियल मध्ये असते ना आत्याजी, तसं बोल आत्याजी.
हा, आता आजी सिरियल मध्ये असते.
हो असते ना अस्मो.
हो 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 हो, आताजी आताजी.
सोनू, ते गाणं कुठचं ग तुझं? मी सोनी तुमची सोनी, बोल ना
प्रेमानं म्हणतोय राणी.
अस्मी, बोल ना यार. जा बाबा, मी फरसाणच नाही फोडणार आहे. मग आधी गाणं बोल सोनू, बोल ना, बोल ना.
भाव खाते आज मी, खूप भाव खाते. चला खाऊ खा. तर मुलींना खाऊ हवाय, आता हवा झालाय लगेच. आणि आत्याने कुळथाची पिठी आणली आहे. पिठी इथे सासरी आमच्या आम्ही घरीच करतो, कारण क्वांटिटी जास्त लागते. तर इथे जास्त पिठी नाही लागत आईकडे, आई पप्पाच असतात दोघं जण. तर मग ते घरी करण्यापेक्षा कुळथाची पिठी विकतच आणतो आम्ही. तर आता आत्या घेऊन आली आहे गावची कुळथाची पिठी.
बाय. हा ललू नको हा, मम्माला सांभाळ. हा हा मम्माला सांभाळ. हा ललू नको. हा जीप काय दाखवतो? चल येतो ना, चला चला. हा येतो. हा बुम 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 बुम. हा बाय.
बघतोय त्याला ना, गप्पा पाहिजे, गप्पा.
गप्पा वाजेल कसा सांगतो नाही पूर्ण.
गजाली. आणि आत्या आणि काका आता निघाले आहेत घरी जायला.
7-9ची भेटेल ना? 7.
6 महिन्याचं की आता लागोपाठ पुढं महिना येतो.
अच्छा.
हा, मी येतो सोडून.
अरे नको नको.
आता बाईला सांगते असं असं सांगितलं.
अजिबात.
काय ग, ते बाबा तुला सांगत होते ना, येतेस का? हा, तू जात होती त्यांच्या बरोबर? ते कुठे राहतात माहितीये का?
कोणतं?
त्यांच्या घरापासून पप्पांचं ऑफिस जवळ आहे. मग तू पप्पांना ऑफिस मधून बोलवलं असतं ना, पप्पा मी आणि आहे, तुम्ही मला घेऊन जाय ना या.
हो.
हा आशमू?
ये.
आई पाणीपुरी.
आत्या आजी आली बाबूची आणि हे छोटस गिफ्ट आणलं होतं आजीनी आणि नवीन नवीन कपडे. तर फ्रेंड्स, पाहुणे येऊन गेलेले आहेत घरी. लवकर निघायचं होतं आत्याला सुद्धा, कारण लांबचा प्रवास आहे, बोईसर टू अंधेरी. आत्या अंधेरीला राहते, तर वेळेतच निघाले ते. आणि आता आपण पुढची आपली जी कामं आहेत ती आटपायला सुरुवात करूया. तर मी आता मेथीच्या लाडवाला सुरुवात करते. मेथीच्या लाडूचं साहित्य मी तुम्हाला जसं म्हटलं की आपलं रेग्युलर साहित्यच असतं, तर साहित्य मी दाखवते तुम्हाला आणि लवकरच आपण आता लाडू करायला घेऊया. तर फ्रेंड्स, हे आहे आपलं लाडवासाठी लागणारं साहित्य. खसखस, ओवा, हालीम डिंक, मनुके, मेथी, पिस्ता, काजू, अक्रोड, सुकं खोबरं, खारीक, बदाम आणि हे आहे गूळ आणि मखणा. आणि यामध्ये वेलची पूड आणि जायफळ सुद्धा आपल्याला लागणार आहे. आणि हे ड्रायफ्रुट्स आपण ह्या खलबत्त्यामध्ये झिजरून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या मेथीच्या लाडूच्या रेसिपीला.
एवढे सोलायचे?
फ्रेंड्स, इथे हे जायफळ मी बारीक वाटून घेते.
आधी खाऊ ना.
तर फ्रेंड्स, इथे माझी जायफळ पावडर छान बारीक वाटून झालेली आहे आणि ही पहा छोटीशी बरणी, ही सुद्धा डीमार्टमध्येच घेतली आहे मम्मीने, ओनली 15 रुपीज. किती छान आहे काचेची छोटीशी बरणी आणि यावर लिहिलंय जायफळ पावडर. अशी दुसरी आहे वेलची पावडर आणि आणखीन एक आहे सुंठ पावडर. तर आता ह्यात मी भरून ठेवते. आता मी वेलची पूड बारीक करून घेते. वेलची पूड आपण विकत आणली तर त्याला तेवढा असा खमंग सुवास नसतो, तर आपण इथे ही फ्रेशच वाटून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, लाडूचं साहित्य आपण पाहिलं, त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ वापरायचं आहे. तर गव्हाचं पीठ वापरून हे आपण मेथीचे लाडू बनवणार आहोत. तर जसं वातावरण आहे आता, म्हणजे त्या लाडवामध्ये सगळे गरम पदार्थ आहेत, घटक आहेत, ते सगळे गरजेचे आहेत शरीरासाठी. पोस्ट डिलिव्हरी डाएटमध्ये त्या सगळ्या गोष्टी अति महत्त्वाच्या आहेत. मग त्यांना आपल्या शरीराला व्यवस्थित पचवता यावं त्यासाठी आपल्याला थोडा थंडावा सुद्धा पाहिजे, म्हणजे सगळंच गरम खाऊन पुन्हा त्रास नको व्हायला. तर म्हणून मी गव्हाच्या पिठासोबत थोडं नाचणीचं पीठ सुद्धा त्यात वापरणार आहे. म्हणजे जर आपण 4 वाटी गव्हाचं पीठ घेतोय तर त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 वाटी नाचणीचं पीठ या प्रमाणात घ्यायचं आहे. तर त्याच्यामुळे जे ड्रायफ्रूट्स आणि बाकीचे जे पदार्थ आहेत, हालीम म्हणा, ओवा म्हणा, मेथी, या सगळ्या गरम गोष्टी आहेत, त्यांना थोडीशी शीतलता यावी यासाठी आपण त्यात नाचणी वापरणार आहोत. तर आता आपण प्रथम तुपामध्ये या सगळ्या ड्रायफ्रूट्सना आणि पदार्थांना वेगवेगळ्या प्रकारे वेगळं वेगळं भाजून घ्यायचंय आणि भाजून झाल्यानंतर त्यातच तुपामध्ये आपल्याला पीठ भाजून घ्यायचंय. तर चला आपण आता सुरुवात करूया आपल्या लाडूला. फ्रेंड्स, आता तुम्ही पाहू शकता आपण कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्यामध्ये मी तूप ठेवलंय. आता मी गॅस चालू करते. तूप वितळल्यावर ह्या तुपामध्ये आपल्याला पहिले सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आणि ड्रायफ्रूट जास्त आपल्याला करपवायचे नाही आहेत, हलकेसे तुपामध्ये परतून लगेच काढायचे आणि त्याच तुपामध्ये किंवा अजून तूप ॲड करून आपण डिंक तळून घेऊयात. तूप आपलं तापलेलं आहे, मी गॅस स्लो करते आणि आपण सगळ्यात आधी बदाम भाजून घेऊयात. बदाम परतून झालेले आहेत, मी हे डिशमध्ये काढून घेते. आता ह्याच तुपात आपण काजू आणि अक्रोड भाजून घेऊया.
हे सुद्धा परतून झाले आहेत, ते डिशमध्ये काढून घेते मी. मनुके हलकेसे तळून घेऊया. मनुके लगेच तळले जातात, त्यामुळे आपल्याला थोडेसे परतून लगेच काढून घ्यायचे. हे खारीक आहेत, ते मी थोडे परतून घेते. खारीक सुद्धा परतून झालेले आहेत. खारीक वेगळ्या प्लेटमध्येच काढायचे, कारण ते भरडताना आपल्याला वेगळे भरडायचे. इतर गोष्टी लगेच बारीक होतात ग्राइंडरमध्ये, मग आपल्याला कूट करायचं आहे त्याचा फक्त. आणि जर खारीक त्याच्यासोबत टाकले तर खारीक पूर्ण बारीक होईपर्यंत, त्याचा कूट होईपर्यंत इतर जे ड्रायफ्रुट्स आहेत त्याचा पूर्ण भुगा होऊन जाईल. तर खारीक आपल्याला वेगळेच भरडून घ्यायचे. यामध्ये मी मखणा परतून घेते. तुम्ही क्रम बघितला असेल की मी आधी ड्रायफ्रुट्स घेतले, मग मखणा घेतला आणि आता ऑलमोस्ट आपल्या कढईतलं तूप संपलेलं आहे. तर आता आपण मखणा परतून झाल्यानंतर जी कढई आपली जी कोरडी झाली आहे, म्हणजे तूप पूर्ण संपलंय, तर त्यात आपण हालीम, ओवा आणि खसखस परतून घेणार आहोत आणि मग पुन्हा तूप घालून आपण डिंक तळून घेऊया. आता या कढईत मी हालीम भाजून घेते. हालीम भाजतानाच मी खसखस घालणार आहे, कारण खसखस आपली लगेच करपली जाते. गॅस एकदम स्लो ठेवायचा आपल्याला. आता हालीम, खसखस आणि ओवा आपल्याला मिक्सरला नाही लावायचे, त्यामुळे हे तिन्ही आपल्याला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यावं लागेल. ड्रायफ्रुट्समध्ये मिक्स करायचं नाही आहे आताच. आता ओवा भाजून घेऊया. सगळे जिन्नस भाजताना एक गोष्ट आपल्याला काळजी घ्यायची आहे की कुठलाही पदार्थ करपला नाही पाहिजे. ओवा आपला भाजून झालेला आहे. आता मी हा सुद्धा काढून घेते. पुन्हा आपण कढईत तूप घालणार आहोत. आपले पिस्ता भाजायचे राहिले तर ते मी थोडे परतून घेते. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. याच तुपात आपल्याला आता डिंक तळून घ्यायचंय. डिंक थोडा थोडा तळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित फुलेल.
बुडबुडे यायचे थांबले म्हणजे समजावा की डिंक छान तळलेला आहे. आता मी हा काढून घेते. हा सुद्धा आपल्याला एका सेपरेट डिशमध्ये काढायचा आहे, कारण ह्याला आपल्याला हाताने कुस्करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला सगळा डिंक तळून झालेला आहे. डिंक आपल्याला भरपूर घ्यायचा आहे, हाडांसाठी अतिशय उपयुक्त असतो. डिंक तळून झालाय. त्याच तुपात मी आता नाचणीचं पीठ भाजून घेते. तुम्ही पाहू शकता छान खरपूस असं आपण नाचणीचं पीठ भाजून घेतलंय. आता हे आपण काढून घेऊया आणि यातच आपण गव्हाचं पीठ भाजून घेऊया. आता मी त्याच कढईत पुन्हा तूप घालते. गव्हाचं पीठ आपण 2 बॅचमध्ये भाजून घेणार आहोत, कारण एकत्रच कढईमध्ये घातलं तर ते भाजायला आपल्याला जड जाईल. व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे ते तुपामध्ये. आणि आपण गहूसुद्धा भाजून ते भरडून डायरेक्ट आपण त्याचे लाडू करू शकतो, पण जर पीठ भाजून घेतलं तुपात तर ते आपल्याला पचायला जरा जास्त सोपे होऊन जातं. तर आता आपण गरजेनुसार यामध्ये तूप घालूया. मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं गव्हाचं पीठसुद्धा छान खरपूस भाजून झालेलं आहे. तर हे आता मी काढून घेते आणि दुसरं आणखीन पीठ आहे ते सुद्धा भाजून घेते. याच कढईमध्ये आपण मेथी भाजून घेऊया. मेथी आपली व्यवस्थित भाजून झाली आहे. ही मी आता भांड्यात काढून घेते आणि मिक्सरला बारीक पावडर करून घेऊया. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. हलकंसं फक्त परतून घ्यायचं आहे आपल्याला खोबरं. तर हे मी कढईत खोबरं जे भाजलंय ते डिशमध्ये काढून घेते. आता आपल्याला जो गूळ लागणार आहे तो आपण थोडासा वितळवून घेऊया. तर मी पुन्हा 1 चमचा तूप घालते. गूळ आपल्याला शिजवायचं नाहीये, फक्त वितळून घ्यायचंय. गूळ वितळलं की आपण त्यातच पीठ घालून ती पूर्ण कढई आपल्या परातीमध्ये काढून घेऊया. गूळ व्यवस्थित आपला मेल्ट झालाय. आता आपण ह्यातच पीठ घालूया, म्हणजे सगळा कढईचा जो गूळ आहे तो आपल्याला काढून घेता येईल.
आपण जे पीठ भाजून ठेवलं होतं त्यातलंच मी थोडं पीठ घालते. आता हे आपण परातीत काढून घेऊया. आता आपण सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. यामध्ये आधी मी पीठ घालते. जे आपण पीठ भाजून घेतलंय गव्हाचं ते आपण घालूया. सुकं खोबरं, ओवा, हालीम, मनुके, ड्रायफ्रुट्स आपण जे ग्राइंड केलेले त्याची पावडर घालूया. पावडर म्हणजे कूट केलाय मी. ड्रायफ्रुट्समध्ये आपल्या काजू, बदाम, मनुके, पिस्ता आणि खारीक होते भरपूरसे, तर त्यामुळे मी गूळ खूप कमी वापरले. डिंक आणि खारीक, नाचणीचं पीठ आपण जे भाजून ठेवलं होतं ते घालूया. आणि आपला अतिमहत्त्वाचा घटक आपल्या लाडूमधला मेथीची पावडर, जी आपण मेथी भाजून त्याची पूड केली आहे ती घालतोय. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करायचंय. प्रत्येक पदार्थ एकमेकाला, प्रत्येक ह्याच्यातला जो जो आपण घटक घातलाय तो सगळा एकमेकामध्ये व्यवस्थित मिसळला गेला पाहिजे. जे गूळ आपण खाली घातलंय ते संपूर्ण पुरणाला व्यवस्थित चोळून घ्यायचंय. आणि हे गरम गरमच लाडू आपल्याला वळायला घ्यायचे. यात आपण जी जायफळची पावडर करून ठेवली आहे ती घालूया. त्यानंतर घालूया आपण वेलची पावडर. आता हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया. हा पहा आपला मेथीचा लाडू तयार आहे.
तर फ्रेंड्स, इथे आपले हे लाडू रेडी आहेत, मेथीचे लाडू. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. खूपच पौष्टिक, बाळंतिणीसाठी जे जे आवश्यक घटक आहेत ते सगळे घटक या लाडवामध्ये आपण वापरलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा ही रेसिपी.